नमस्कार मित्रांनो, मी संदेश केडेकर, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे वरदायनी माता वाळणकोंडी इकडे आलेलो आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे इकडे ते नदीमध्ये देवीचं स्थान आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे तिकडे भरपूर गर्दी पण आहे. इकडे आम्ही आलेलो आहे. चला आपण इकडे आता दर्शन घेऊया आणि देवीचे दर्शन घ्यायला जाऊया आपण आता. आणि आम्ही तिकडे चाललो आहे. तर आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आम्ही इकडे सगळे आलो आहे. तर इकडे बघू शकतो आपण इकडे आम्ही सगळी फॅमिली आलो इकडे. पजू हाय कर, पजू हाय कर, पजू हाय, पजू राग आलाय. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आलो वालंकोंडी माता देवस्थान. बघू शकता आपण समोर इकडे वरदायनी माताचं देवस्थान आहे. आपण इकडे आलोय. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही इकडे वालंकोंडी आलो आहे आणि इकडे देवी आहे, बघू शकता समोर. आणि इकडे ब्रिज आहे येण्यासाठी, ते रोड आहे. आणि ही नदी आहे, काल नदी. काल नदीमध्ये जे स्थान आहे देवीचं, इकडे आपण बघू शकता. आणि इकडे शिवाजी महाराजांचा चेहरा आहे, बघू शकता समोर आपण. आणि इकडे काल नदीचं खोरं समोर वॉटरफॉल बघू शकता आपण. मस्त आहे एकदम, मन प्रसन्न होतं. आणि इकडे देवी आहे, इकडे समोर आपण बघू शकता. इकडे ब्रिज आहे येण्यासाठी, इकडे देवी आहे, गर्दी आहे तिकडे. आणि इकडे काल नदीचं खोरं बघू शकता आपण. वालंकोंड बोलतात इकडे. ब्रिज आहे येण्यासाठी इकडे, इथून खाली यायचं आणि इथे देवी आहे, वालंकोंड बोलतात. आणि इकडे नदी, इकडे समोरच रायगड किल्ला आहे पाठीमागे इकडे. आणि शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये. आणि इकडे वर लिंगाणा किल्ला आहे, बघू शकतो आपण. इकडे गले आहे, इकडे देवी आहे.
बघा किती गर्दी आहे इकडे आणि रस्ता आहे इकडे. मग आम्ही पाय पडायला आलेलो वालंकोंडी. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. छोटीशी व्हिडिओ होती. आणि आपल्या काय इकडे ओटी सामान घ्यायचं असेल तर इकडे घेऊ शकतो आपण. मस्त असं वातावरण आहे इकडे. इकडे काल नदी खोरं आहे पूर्ण. इकडे नदीमध्ये वसलेली आहे देवी वालंकोंडी वरदायनी माता. हे इकडे वॉटरफॉल वगैरे आहेत. इकडे पुढे पंधेरी गाव आहे. मस्त इकडे असं हे सुंदर असं देवीचं स्थान वरदायनी माता बघू शकतो आपण. इकडे हे खोरं आहे इकडे. बघू शकतो आपण किती गर्दी आहे इकडे. चला, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटू आपण असेच एका नव्या व्हिडिओमध्ये. बघू शकता इकडे ब्रिज आहे. इकडे आपण ओटी सामान वगैरे घेऊ शकता.
मी काय आणलेला कोण विचार नाही, कोण मागवला.
हे बघा कसं म्हणजे दिसतंय एकदम मस्त. इकडे एक कोंडे आहे इकडे वालंकोंडी वरदायनी माता. मस्त असं वातावरण बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये. इकडे येण्याचा मार्ग आहे. चल, हा इकडे येण्यासाठी मार्ग आहे हा लोखंडाचा. बघू शकतो आपण.
एकाच बघू शकता आपण एकदम मस्त असं छानसं असं देवीचं स्थान वरदायनी माता. चला मित्रांनो, आम्ही आता वरदायनी मातेचे दर्शन घेतलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या. आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you.